नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने लसूणी पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. लसूणी पराठा करण्यासाठी इथे मी ऑलरेडी कणिक मळून घेतलेली आहे आणि इथे आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 1 ते 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. आता त्यातला एक गोळा मी घेतलेला आहे आणि हा चपातीचा ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची आहे. आता ह्याला थोडंसं पीठ लावायचं आहे आणि ह्याची पातळ अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती मी पातळ लाटून घेतलेली आहे. या स्टेजला आता इथे आपण सुरुवातीला या चपातीला आपण तेल लावून घेऊया. तर इथे मी हाताच्या साहाय्याने याला तेल लावून घेते. पूर्ण चपातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. चपातीला तेल लावून झाल्यानंतर यावरती आता आपल्याला ज्या हिरव्या मिरच्या आहेत, म्हणजे ज्या बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत त्या स्प्रेड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जो लसूण आहे तो लसूणसुद्धा आपण ह्याच्यावरती स्प्रेड करून घ्यायचा आहे. लसूण स्प्रेड केल्यानंतर आता यावरून आपल्याला लाल तिखट म्हणजेच मिरची पूड स्प्रेड करून घ्यायची आहे. आता यावरून तुम्ही थोडंसं मीठसुद्धा स्प्रेड करून घेऊ शकता, परंतु मी कणकेमध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे मी आता मीठ स्प्रेड करणार नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरून थोडंसं मीठसुद्धा स्प्रेड करू शकता. आता आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण पसरवून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही अजून ओवा वगैरे सुद्धा घालू शकता. आता या चपातीचा आपल्याला अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आहे आणि आता हा रोल तयार झालेला आहे. हा रोल व्यवस्थित असं आपल्याला बांधून घ्यायचा आहे आणि एक सुरी घ्यायची आहे आणि सुरीच्या साहाय्याने या रोलला आपल्याला मधून असा कट द्यायचा आहे, सरळ असा कट द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि तुम्ही इथे बघा अशा पद्धतीने आपण कट दिलेला आहे चपातीला आणि पुन्हा आपण त्याला आता असा रोल तयार करून घेणार आहोत त्याचा. यामुळे काय होणार आहे, आपला जो पराठा आहे त्या पराठ्याला छान असे लेयर्स येतात. तर तुम्ही ते बघू शकता. आता याला आपण छान असं पीठ लावून घेऊया दोन्ही बाजूनी आणि हलक्या हाताने आपल्याला आता ह्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घेत आहे. गॅसवरती ऑलरेडी मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता इथे आपला एक पराठा तयार आहे. आता आपण हा तव्यावरती सोडूया आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला पराठा तयार आहे. आणि साईडने आता आपल्याला तेल सोडायचं आहे आणि छान असा हा खरपूस असा आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे.
खालची बाजू छान भाजल्यानंतर पलटून घेऊया. आणि आता तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा सुगंध सुटलेला आहे. लसणाचा खूप सुगंध सुटतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा पराठा करून बघा, तोंडाला छान अशी चव येते. तर आता खालच्या बाजूनी पण छान असा आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या पराठ्याला छान असे लेअर सुटलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूनी छान असा शेकून घ्यायचा आहे. आणि आता तयार झालेला पराठा मी एका डिशमध्ये काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला लसूणी पराठा तयार आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पराठे पण करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या लसूणी पराठ्याला कसे मस्त लेयर्स सुटलेले आहेत, खूप सुंदर होतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा, लहान मुलांना नक्की आवडेल. हा तयार झालेला लसूणी पराठा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा कोणत्याही लोणच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.